श्रीराम. योगियांचे परमभाग्य. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने योग समजून सांगितलेला आहे. तो योग आचरणारा योगी. योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय. या श्लोकाचा अर्थ असा आहे, दुःखद घटना बघितल्या म्हणजे आपल्याला वैराग्य प्राप्त होतं. आत्मा अनात्म विवेक, काय नित्य आहे काय अनित्य आहे. चातुर्याकरता समर्थांनी त्याच्या अंगी हे तीन गुण आले, त्याला यश प्राप्त होईल. नमस्कार. एक ओवी दासबोधाची या सत्रामध्ये आपण दासबोधामधील काही निवडक ओव्यांचा अभ्यास करतो. अशा ओव्या ज्या ओव्यांमधून त्या दशकाचा, त्या समासाचा विषय हा अधिक स्पष्ट होतो. आज आपण ज्या ओवीचा अभ्यास या व्हिडिओमधून करणार आहोत ती ओवी आहे पहिल्या दशकातल्या पहिल्या समासातली एकतीसावी ओवी. दासबोधाचा पहिला दशक हा स्तवनांचा आहे आणि पहिला समास त्याचं शीर्षक आहे ग्रंथारंभ लक्षण नाम. पहिल्या समासामध्ये समर्थांनी दासबोधाचा अनुबंध चतुष्टय स्पष्ट करून सांगितलेला आहे. अनुबंध चतुष्टय म्हणजे काय, त्यामधले कुठल्या गोष्टी स्पष्ट केलेल्या असतात, या विषयाची सविस्तर चर्चा आपण मागच्या व्हिडिओमध्ये केली आहे. त्या व्हिडिओची लिंक या ठिकाणी तुम्हाला वर दिसेल. आपण जर ते व्हिडिओ बघितले नसतील तर ते व्हिडिओ जरूर बघा, म्हणजे आपल्याला अनुबंध चतुष्टय या विषयाची कल्पना स्पष्ट होईल. ह्या एकतीसाव्या ओवीमध्ये समर्थांनी दासबोधाचं फळ काय आहे किंवा दासबोध कुणी वाचावा किंवा दासबोध वाचल्याने काय होईल हे अधिक स्पष्ट केलं आहे. शास्त्रांमध्ये याला फलश्रुती म्हणतात. आता ही फलश्रुती म्हणजेच प्रयोजन, विषय आणि अधिकारी यांचा संबंध आहे. बघा, आपण आता ही एकतीसावी ओवी वाचू आणि मग पुढे या ओवीला समजून घेण्याचा प्रयत्न करू. श्रीराम. योगियांचे परमभाग्य, आंगी बाणे ते वैराग्य, चातुर्य कळे यथायोग्य विवेके सहित. श्रीराम. या ओवीमध्ये समर्थांनी चार महत्त्वाचे शब्द वापरलेले आहेत. पहिला जो आहे तो योगी, दुसरा आहे वैराग्य, तिसरा आहे चातुर्य आणि चौथा आहे विवेक.
या ओवीचा अर्थ असा होतो की दासबोध ग्रंथाचं श्रवण, चिंतन आणि मनन करणारा जो साधक आहे त्या साधकाला ज्याप्रमाणे एखाद्या महान योग्याला वैराग्य, विवेक आणि चातुर्य प्राप्त झालेलं असतं, तशा प्रकारचा विवेक, तशा प्रकारचं वैराग्य आणि चातुर्य प्राप्त होईल. या ओवीमध्ये अपेक्षित असणारा योगी हा समर्थांना जो भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने योग समजून सांगितलेला आहे तो योग आचरणारा योगी समर्थांना या ठिकाणी अपेक्षित आहे असं जाणवतं. सध्या समाजामध्ये योगी या शब्दाची जी व्याख्या आहे ती अशी आहे की आसन म्हणजे योगासन करणारा जर कोणी एखादा पुरुष किंवा एखादी स्त्री असेल तर त्यांना योगी म्हटलं जातं. परंतु एक गोष्ट इथे स्पष्टपणे लक्षात घेतली पाहिजे की आसन हे योग साधनेमधलं एक अंग आहे. पतंजली योगसूत्रामध्ये अष्टांग योग सांगितलेला आहे. म्हणजे यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी असे हे आठ अंग आहेत योगाचे. ह्या एवढ्या आठ अंगांपैकी एक अंग हे आसन आहे. त्यामुळे फक्त योगासन ज्याला करता येतात त्याला योगी म्हटलं जाईल का, तर कदाचित नाही. आणि ह्या एकतीसाव्या ओवीमध्ये दासबोधाच्या समर्थांनी जो योगी सांगितलेला आहे की ज्या योग्याच्या अंगी हे वैराग्य आहे, विवेक आहे, चातुर्य आहे, तो योगी हा फक्त आसन करणारा योगी नाहीये, हे तर अगदी स्पष्ट आहे. आता आपण गीतेमधले दोन श्लोक बघू. त्या श्लोकांमध्ये श्रीकृष्णाने योगाची व्याख्या दिलेली आहे आणि तो योग आचरणारा योगी हा या समर्थांनी सांगितलेल्या ओवीमध्ये कशा प्रकारे संबंधित आहे ते बघू. सर्वप्रथम आपण गीतेमधल्या दुसऱ्या अध्यायातला अठ्ठेचाळीसावा श्लोक बघू. योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्धसिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. या श्लोकाचा अर्थ असा आहे, हे धनंजया, तू आसक्ती सोडून तसेच सिद्धी आणि असिद्धीमध्ये समान भाव ठेवून योगात स्थिर होऊन कर्तव्य कर्म कर आणि समत्वालाच योग म्हटलं आहे. या श्लोकामधला समत्वम योग उच्यते ही उक्ती फार प्रसिद्ध आहे.
आणि समत्व म्हणजे काय, की कुठलीही परिस्थिती उत्पन्न हो, ज्याचं चित्त हे सम आहे, जो विचलित होत नाही, त्याला भगवान श्रीकृष्णाने योगी म्हटलेलं आहे. समत्वम योग उच्यते. आता पुढचा जो श्लोक आहे ज्याच्यामध्ये योगाची व्याख्या दिलेली आहे तो आहे सहाव्या अध्यायातला पहिला श्लोक. श्री भगवान उवाच अनाश्रितः कर्मफलं कार्यं कर्म करोति यः स संन्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रियः. या श्लोकाचा अर्थ असा आहे, श्री भगवान म्हणाले, जो पुरुष कर्मफळाचा आश्रय न घेता कर्तव्य कर्म करतो तो संन्यासी व योगी होय. केवळ अग्नीचा त्याग करणारा संन्यासी नव्हे आणि केवळ क्रियांचा त्याग करणारा योगी नव्हे. बघा, याचा अर्थ असा झाला की समर्थांना जो योगी अपेक्षित आहे तो योगी हा समचित्त आहे. त्याने त्याच्या कुठल्याही कर्माचा त्याग केलेला नाहीये. तो आपले नित्य कर्म, आपले कर्तव्य कर्म करतोय, परंतु ते कर्म करत असताना त्याचं चित्त सम आहे. अशा योगी साधकाला किंवा अशा योग्याला ज्याप्रमाणे वैराग्य, विवेक आणि चातुर्य प्राप्त झालेलं असतं, असा विवेक, असं वैराग्य, असं चातुर्य दासबोधाच्या श्रवण, चिंतन, मनन, निदिध्यासनाने येईल अशी फलश्रुती समर्थांनी ह्या ओवीतून सांगितलेली आहे दासबोधाची. समर्थांनी ह्या ओवीमध्ये अजून तीन शब्द वापरलेले आहेत, वैराग्य, विवेक आणि चातुर्य. कुठलं वैराग्य, कशाचा विवेक आणि कशाबद्दल चातुर्य किंवा कसं चातुर्य, याची सखोल सविस्तर चर्चा समर्थांनी दासबोधामध्ये येणाऱ्या अनेक समासांमधून, अनेक दशकांमधून केली. दासबोधाचा बारावा दशक, त्याचं शीर्षकच समर्थांनी विवेक वैराग्य नामाचं आहे. अर्थात ज्यावेळेस आपण बाराव्या दशकामधल्या समासांमधील काही ओव्यांचा अभ्यास करू त्यावेळेस तो विषय अधिक स्पष्ट होईल की ह्या पहिल्या समासातल्या या एकतीसाव्या ओवीमध्ये समर्थांनी जो योगी सांगितला आहे तो निस्संग आहे, समत्व आहे, समत्व असणार आहे. आणि त्या योग्याच्या अंगी वैराग्य कसं आहे, तर विवेके सहित वैराग्य.
समाजामध्ये दुःख, आपल्या अवतीभोवती दुःख, दुःखद घटना बघितल्या म्हणजे आपल्याला वैराग्य प्राप्त होतं. त्या गोष्टी सोडून देण्याची तीव्र इच्छा आपल्या मनामध्ये प्रबळ होते आणि दुःखाची जेवढी तीव्रता जास्त तेवढी ती परिस्थिती किंवा ती गोष्ट, तो विषय सोडून देण्याची इच्छा प्रबळ. मग त्याला वैराग्य म्हणता येईल का? त्या गोष्टीला वैराग्य नाही म्हणता येत, त्याला उदासीनता असं म्हणता येईल कदाचित, की आपण त्या गोष्टीविषयी उदासीन झालो, परंतु ती उदासीनता आपली जास्त काळ टिकत नाही. एखाद्या योग्याला प्राप्त झालेलं जे वैराग्य आहे ते विवेकेसहित वैराग्य आहे हे समर्थांना सांगायचं आहे. दासबोधामध्ये समर्थांनी तीन प्रामुख्याने विवेक सांगितलेले आहेत. सारासार विचार म्हणजे सारासार विवेक, काय बरोबर आहे काय चुकीचं आहे हे लक्षात येणं. आत्मा अनात्म विवेक, कशामध्ये भगवंत आहे कशामध्ये भगवंत नाही आहे, किंवा काय माया आहे काय ब्रह्म आहे हे लक्षात येणं, आत्मा अनात्म विवेक. नित्य अनित्य विवेक, काय नित्य आहे काय अनित्य आहे हे लक्षात येणं. या तीन विवेकांसहित जसं वैराग्य प्राप्त एखाद्या योग्याला असतं तसं वैराग्य दासबोध ग्रंथाच्या श्रवणाने आणि दासबोध ग्रंथाच्या निदिध्यासनाने त्या साधकाला प्राप्त होईल, ही फलश्रुती समर्थांनी या ठिकाणी सांगितलेली आहे. चातुर्याकरता समर्थांनी दासबोधामध्ये दोन विशेष समास सांगितलेले आहेत, एक चातुर्य लक्षणाचा, एक चातुर्य विवरणाचा. वेगवेगळ्या दशकांमधून ते सांगितलेले आहेत. आणि समर्थांना या ठिकाणी जे चातुर्य अपेक्षित आहे ते जो विवेक उत्पन्न झालाय तो विवेक कायम ठेवणं आणि विवेकानी संसार करणं किंवा विवेकानी आपलं प्रत्येक कर्तव्य कर्म करणं, आपलं नित्य कर्म करणं आणि ते नित्य कर्म करत असताना भगवंताची किंवा रामाची आठवण कायम ठेवणं हे चातुर्य समर्थांनी दासबोधामध्ये पुढे समजून सांगितलेलं आहे. पहिल्या दशकातल्या पहिल्या समासातल्या ह्या ओवीमधून समर्थ दासबोधाची फलश्रुती स्पष्ट करून सांगताना कुठल्याही प्रकारे धनधान्य, समृद्धी किंवा पैसा, मनेक्षित कामना पूर्ण होईल अशी कुठलीही ग्वाही देत नाहीये. दासबोध ग्रंथाचा अभ्यास केल्याने काय फळ प्राप्त होईल, तर तो साधक वैराग्य प्राप्त होईल त्या साधकाला, त्या साधकाला विवेक प्राप्त होईल, त्या साधकाला चातुर्य प्राप्त होईल.
आणि ज्या साधकामध्ये वैराग्य, विवेक आणि चातुर्य निर्माण झालं किंवा ज्याच्या अंगी हे तीन गुण आले, तो साधक जे काम करेल, ज्या गोष्टीमध्ये तो आपलं लक्ष घालेल त्या गोष्टीमध्ये किंवा त्या कामामध्ये त्याला यश प्राप्त होईल यामध्ये तिळमात्रही शंका नाही. आणि त्यामुळेच दासबोध हा श्रेष्ठ ग्रंथराज किंवा ग्रंथश्रेष्ठ म्हणून गणला जातो. दासबोधाचा अभ्यास आपण जरूर करावा, दासबोधाचं निदिध्यासन आपण जरूर करावं. आणि ह्या ओवीमध्ये सांगितलेला योगी, त्याच्या अंगी असणारं वैराग्य, विवेक आणि चातुर्य हे आपल्या अंगी कसं प्राप्त होईल याबद्दल चिंतन मनन करून ते गुण आपल्या अंगी प्राप्त करून घेण्याचा विचार प्रत्येक साधकाने करावा असं आवाहन समर्थांनी ह्या ओवीमधून केल्यासारखं जाणवतं. दासबोधामधल्या अशाच एखाद्या दिव्य ओवीचा अभ्यास आपण पुढच्या व्हिडिओमधून करू. जय जय रघुवीर समर्थ.